हाय, नमस्कार, कसे आहात तुम्ही? I hope बरेच असाल. श्री स्वामी समर्थ सर्वांना. स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. माझ्या गोड ताई आणि दादांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुख, शांती, समृद्धी आणि आनंदाचा जाऊ हीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना आहे आणि सदानीत प्रार्थना करील. तर माझा व्हिडिओ फुल वॉच करा, कारण वॉच टाईमची खूप गरज आहे. तर पूर्णपणे पहा, स्किप न करता. आणि कामं वगैरे माझे आवरून गेलेले आहे आणि आता करते पूजा. तर कामं दाखवते तुम्हाला, पूर्ण आवरून गेलेले आहे. कामाचा व्हिडिओ काही मी दाखवलेला नाही आहे, कारण मी सकाळी स्वयंपाक वगैरे केला, त्याच्यानंतर डायरेक्ट पटापट कामं करून टाकले, कारण गुरुवारी खूप तर कामाला खूप वेळ होऊन जाते मग गुरुवारी, कारण गुरुवारी जास्तीत जास्त कामं असते माझे. पूर्ण क्लीन कामं करते गुरुवारी. तर चला आता दाखवते तुम्हाला, कामं आवरूनच गेलेले आहे माझे. तर दाखवते मी. बघू शकता कामं वगैरे आवरून गेलेले आहे. पूर्ण गॅस ओटा वगैरे क्लीन झाला, घर पूर्ण क्लीन केलं, कारण गु तुम्हाला तर सांगितलंच आहे गुरुवारी खूप कामं असतात म्हणून. तर बघू शकता गॅस ओटा साफ झालेला आहे बिलकुल. आणि मला माझा गॅस ओटा साफ असला का पूर्ण कामं झाल्यासारखे वाटते. तर हॉल वगैरे पूर्ण क्लीन झालेला आहे, बघा हॉल वगैरे पूर्ण क्लीन केलेला आहे. आणि गुरुवारी कसे खूप कामं निघते ना, तर त्याच्यामुळे. आणि आता करते पूजा. पूजा अजून व्हायचीच आहे, बघू शकता आता पूजा करते. तर चला व्हिडिओ कंटिन्यू बघा. आणि थोडा थोडा व्हिडिओमध्ये आवाज येत असेल तर तो आवाज आहे मशीनचा. मी लावली आहे मशीन, त्याच्यात कपडे टाकलेले आहे, त्याच्यामुळे जास्त कपडे असले की कसं थोडंसं घासघूस करावंच लागते. कॉलर, शर्टाच्या बाह्या वगैरे, तर पूर्ण घासघूस करून कपडे मशीनमध्ये टाकलेले आहे. तर चला व्हिडिओ कंटिन्यू बघा.
तर चला आता झाली आहे एका गृहिणीची दिनचर्या चा चालू. तर आज झाला होता झोपेतून उठायला वेळ आणि हिवाळ्यात बहुतेक करून झोपेतून उठायला थोडं कसं सकाळी उठावंच नाही वाटत, कारण की थंडी वगैरे खूप राहते. आपल्या अंगावर कसं ब्लँकेट वगैरे राहते, त्याच्यामुळे छान मस्त झोप येते. आणि इतकी झोप म्हणजे हिवाळ्यात प्रेमळ झोप राहते, कारण की एवढं मस्त गरम ब्लँकेट घेतल्यानंतर गरम वाटते, तर त्याच्यामुळे आपल्याला जास्तच झोप येते. तर त्याच्यामुळे झाला मला वेळ सकाळी उठायला. वेळ सकाळी उठायला झाल्यानंतर मग काय, मग धावपळच चालू राहते. मग काय करू काय नाही, जशी पटरीवर ट्रेन चालते तशासारखेच कामं करावं लागते. आणि मी थोडाफार पूजा करताना व्हिडिओ थोडा कसा स्किप केलेला आहे, नाहीतर तुम्ही म्हणाल की किती पटपट पटापट पूजा करत आहे. तर आणि मोठा होत होता ना व्हिडिओ त्याच्यामुळे. तर मग काय मी पटापट स्वयंपाक कसं सकाळी आपण उठतो ना तेव्हा स्वयंपाक तर गडबडीनं होऊनच जाते आणि मला तर उठल्याबरोबर पहिले डबाच बनावा लागते, कारण डबा बनवल्यानंतरच बाकी कामाची मी सुरुवात करू शकते. बाराही महिने मला सकाळीच डबा बनावा लागते आणि नंतर डबा बनवून जाते, पण बाकी कामाला आपला इतका वेळ होऊन जाते ना तर काय सांगावं तुम्हाला, खूप वेळ होऊन जाते. मग आता कामं कसे आणि आपले थोडेसे मोबाईलचे कामं वगैरे राहते, तर मग गुरुवारी मी जे बहुतेक करून जास्त मोबाईलवर राहतच नाही, कारण की गुरुवारी खूप सारे कामं असते ना त्याच्यामुळे. आणि उपवास म्हटल्यानंतर आपण कसं म्हणजे जास्तीचेच कामं काढतो आणि लॅटरिन घासणं, बाथरूम प घासणं, नळं घासणं याच्यापासून माझे गुरुवारी कामं असते. आणि व्हिडिओ बनवायचा म्हटलं म्हणजे मग अजूनच जास्त वेळ होऊन जाते, त्याच्यामुळे मी गुरुवारी बहुतेक करून व्हिडिओ जास्त म्हणजे बनवत नाही. जास्त कामाचा आता डेलीचा वाटल्यास रोजचा माझा व्हिडिओ बनलेलाच म्हणजे बनते, पण गुरुवारी बहुतेक करून टाळते मी एवढा मोठा व्हिडिओ काढायचा, कारण की कामाला वेळ होते त्याच्यामुळे. तर चला माझी पूजा वगैरे तर होऊनच गेली आहे आणि नंतर मी भाजीपाला आणलेला होता तर तो भाजीपाला काढून ठेवला फ्रीजमध्ये आणि धुईधाय करून स्वच्छ करून भाजीपाला तेव्हाच्या तेव्हा ठेवून दिला ना तर ताजा तवानाच राहते. नाही तर आपण जर तरी आता हिवाळा आहे तर एकही दिवस बाहेर राहिला तरी काही फरक नाही पडत, पण तरी पण मेथी आहे, कोणतं पालेभाज्या ह्या तोडायलाही वेळ लागते. स्वस्त राहते भाजीपाला पण तोडायला खूप मेहनत लागते त्याला पण, कारण कंटिन्यू एवढं सारा भाजीपाला आणि आणायचं असलं तर आमच्याकडे कसं मग एकच दमानं घेऊन येते, मग आठ दिवस वगैरे भाजीचं काही आणत नाही, कारण जवळ म्हणजे जास्त मिळत नाही, तर ते तिकडून येतानीच भाजीपाला वगैरे घेऊन येतात. तर मग झालं माझा भाजीपाला वगैरे भरून सगळं आणि नंतर थंडी लागत होती मला त्याच्यामुळे, कारण डोकं वगैरे धुतल्यानंतर थोडीफार कशी थंडी वाटते ना, त्याच्यामुळे मग मी स्वेटर घातलं आणि घर कसं थंडच राहते, आमच्याकडे जास्त ऊन वगैरे येत नाही त्याच्यामुळे. आणि मग म्हटलं चला जमा करून ठेवलेले होते कपडे, आता घरी मशीन आहे तर कसं थोडासा फायदा होते आपल्याला, म्हणजे वस्तू कशी आता हे मशीन मी खूप वर्ष आधी घेतलेली होती आणि कारण मी शिवण क्लास वगैरे केलेला आहे, ब्लाऊज शिवत होती मी पहिले आणि ड्रेस पण शिवत होती, ब्लाऊज पण शिवत होती, पण जास्त दिवस नाही शिवू शकली मी, कारण की मी कसं थोडंसं मला बसण्यामुळे पायाचा त्रास होत होता. पाय म्हणजे माझे मशीन चालवताना खूप सुजून जात होते. आणि कसं असते आपलं, आपण जर तुम्हाला मी प्रत्येक वेळा सांगते, पैसा जर कमवत असला तर माणसांना कशी किंमत असते. मग मी मशीन शिवण क्लास केला, शिवण क्लास केल्यानंतर मी मशीन घेतली आणि मला म्हणे जुनी घे, तर मी जुनी घेतली नाही, नाही म्हटलं मला नवीनच पाहिजे, तर नवीन मशीन घेऊन मागितली. नवीन मशीन घेतल्यानंतर मग मी ब्लाऊज थोडे दिवसच शिवले आणि थोडे दिवस शिवल्यानंतर मग नंतर शिवलेच नाही, कारण पायाचा त्रास होत होता. मग मिस्टरांना म्हटलं माझ्या ते मोटर मिळते त्याला लावायला, तर ते आणून द्या, तर त्यांनी बिलकुल मोटर मला लावायला दिली नाही, कारण की ते म्हणे चार ब्लाऊज नाही शिवत तर इकडे पायाचा त्रास होऊन राहिला, चल म्हणे काही आणायचं नाही मोटर बिटर. तर राहिली ते मशीन तशीच, पण मशीन आहे तर फायदाच आहे माझा, कारण की जेही काही थोडेफार कपडे आपण शिवायला जायला कंटाळा करतो शिंप्याकडे, तर कसे आता म्हणजे कधी काही म्हणजे शिलाई मारायची असली तर पटकनच घरी आपण शिलाई मारून घेतो त्याला, तर म्हणजे तेवढ्यासाठी खूप छान झालं. आणि नंतर मी क कपड्याच्या घड्या वगैरे करून घेतल्या. माझे कपडे एका एका रूममध्ये खुर्चीवरच पडून राहते. तर चला आता कपड्याच्या घड्या वगैरे झाल्या, कामं आवरले आणि नंतर करते संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी. आणि नंतर मी संध्याकाळी केले मसाले वांगे करायचे होते. छान छोटे छोटे वांगे आणले होते. आता हिवाळा आहे तर वांगे पण छान ताजेतवाने मस्त मिळतात आणि हिरव्या वांग्याची मसाल्याची भाजी खूप सुंदर होते. बघा किती छान आहे, छोटे छोटे मस्त. आणि मसाला तर मी दाखवलेलाच आहे तुम्हाला, कांदा, खोबरं, धने आणि थोडंसं खसखस हे वगैरेच घेतलं आणि मसाला बारीक करून घेतला. छान बारीक केल्यानंतर मग टाकले छान वांगे. आणि वांग्याची भाजी तर माझी फेवरेट आहे. मला तो आलू वांगे म्हणा, वांगे म्हणा, वांग्याचं भरीत म्हणा, म्हणजे वांग्याचे प्रकार मला सगळेच खूप आवडतात. कारण मला कुठे लग्नात वगैरे गेली ना तर वांग्याची भाजी जर असली तर माझं जेवण इतकं मस्त होते ना, काय सांगावं, खूप छान जेवण होते. तर मला वांगे जास्तीत जास्तच आवडते. आणि नंतर केली मी मसाल्याची भाजी वांग्याची आणि त्याच्यानंतर टाकत आहे पोळ्या. आणि माझा अवतार बघून घ्या. मी दुपारी मग थोडा आराम केल्यानंतर हातपाय वगैरे धुवायचीच होती आणि सगळं मग पोळ्या वगैरे टाकून घेते. आणि पोळ्या वगैरे झाल्यानंतर मग भाजी शिजतच होती तिकडे आणि मी माझ्या मिस्टरांसोबतच बोलत होती, कारण ते मंदिराला तोरण लावत होते. म्हणजे जे मी प दिवाळीच्या वेळेस विकत आणलेलं होतं तोरण, तर ते मी मंदिराला लावलं. आणि त्याच्यानंतर बघू शकता भाजी फोडणी दिलेली आहे आणि पोळ्या पण होतच आहे. आणि माणसांना कसं मस्त एखाद्या वेळेस लवकर घरी आलं तर गरम गरम जेवण करायला मिळते, पण बाई बाईला नाही मिळत, कारण तिला पूर्ण आवरेपर्यंत मनच नाही होत तिचं जेवण करायला. तर मी तर सगळ्यात शेवटी जेवण करते, तर मला तरी दहा वाजूनच जाते, दहा साडेदहा रात्री जेव सहा दहा साडेदहा वाजता जेवण करते. मी खूप कंट्रोल करते की लवकर जेवायचं, पण कसं माझा स्वयंपाक लवकर होत नाही ना. आणि स्वयंपाक माझा म्हणजे द दहा वगैरे स्वयंपाकालाच वाजते, त्याच्यानंतर मग जेवण करते आणि त्याच्यामुळे मग माझं जेवणही लेट होते. पण मला म्हणजे सुरुवात करायची आहे लवकर जेवण करायची, कारण की कसं असं म्हणजे जेवण केल्याबरोबर झोपावं लागते मग, कारण का आपण व्यायाम वगैरे हे काहीच होत नाही. त्याच्यामुळे थोडंसं म्हणजे कंट्रोल करेल मी लवकर जेवण करून झोपायची, म्हणजे लवकर जेवण करून झोपायची नाही, सॉरी सॉरी आणि बोलता बोलता तोंडात माझ्या हे येऊन गेलं, सॉरी. लवकर जेवण करून झोपायची नाही, लवकर जेवण करायचं आणि थोडं फिरफार झालं की मग झोपायचं म्हणजे तोपर्यंत कसं आपलं जेवण थोडं कमी होऊन जाते. आणि भांडे बघू शकता किती सारे जमा होऊन गेलेले आहे. पूर्ण अन्न वगैरे काढून ठेवलं मी. आणि मग गॅस ओटा छोटा असल्यामुळे एवढा पसारा होते तिथे, खूपच पसारा होते. आणि ते आहे तिळाची गोळी. जेवण झाल्यावर ते गोड काही खाल्लं ना थोडं बरं वाटते. तर मी खात आहे तिळाची गोळी. मला ती म्हणजे ते पहिले मिळत होत्या, आम्ही शाळेत होतो ना तेव्हा मिळत होत्या, पाच पैशाच्या पाच गोळ्या मिळत होत्या तेव्हा. तर आणि तिळाच्या गोळ्या घेतल्या मी. आणि नंतर ते जे बनवला होता मी तो पराठा बनवला होता, तर ते दाखवायचंच राहिलं होतं, तो व्हिडिओमध्येच येऊन गेला. तर झालं. आणि आता करत आहे मी ते टमाटर जे आहे ना त्याच्या म्हणजे चिऱ्या म्हणजे खुला करत आहे आम्ही, आमच्या इकडे खुला म्हणतात त्याला. खुला म्हणजे अशा राहते, टमाटर चिरून नाही का वाळू टाकायचे आणि वाळल्यानंतर मग ते तेलामध्ये तळायचे. तळल्यानंतर मग ते टमाटर मीठ टाकायचं वरून आणि ते जेवणासोबत आपण खाऊ शकतो, खूप सुंदर लागतात. आणि तुम्ही पण करून पहा असे जास्त टमाटर. आणि टमाटरची चटणी बनवून चटणी बनवल्यानंतर असे वडे थापून ते पण आपण वाळू टाकू शकतो. आणि मग खिचडी वगैरे केली तर तळते, तळल्यानंतर खूप छान लागते. आणि मी तर नेहमीच करते बाराही महिने. प काही टमाटर खराब पण निघाले एवढे सारे, कारण मी धुवून ठेवलेले होते पण ते चिरून माझ्याकडून झालेच नाही, तसेच पडून होते. आणि बादल बादल असल्यामुळे ऊनही नव्हतं, त्याच्यामुळे मी ठेवले. कारण असेच बादलमध्ये वाळू जर टाकले तर ते कसे असे खराब होऊन जाते, वास येते, त्याच्यामुळे मी ठेवलेले होते. तर आता म्हटलं ऊन आहे तर म्हणून मग ते कापून ताटात ठेवून दिले होते. सकाळी मग म्हटलं ठेवायला पटकन बरं होऊन जाते. तर चला, कसा वाटला व्हिडिओ माझा सांगा तुम्ही क कमेंट करून. आणि चूकभूल झाली असेल तर स सॉरी. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू अशा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर बाय सर्वांना. आणि व्हिडिओ आवडते नाही आवडत नक्की कमेंट करून सांगत जा. तर झाल्या माझ्या टमाटरच्या खुला अशा कापून. तर तुम्ही पण करून पहा, तुम्हाला पण म्हणजे आवडेलच, हे तळून खायला खूप छान वाटते. तर बाय सर्वांना.